पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये हगवणे मायलेकाला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शशांकचा मित्र प्रणय साठे याला देखील एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जेसीबी फसवणूक प्रकरणामध्ये ही एकत्रित सुनावणी झालेली आहे. रोहन कदम आपल्यासोबत आहेत. या सगळ्या संदर्भात देखील माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. रोहन कदम आपल्यासोबत आहेत. रोहन, या संदर्भातली विशेष माहिती काय?
पुण्यातील खेडमध्ये जे आहे ती अशा प्रकारची फसवणुकीचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला होता. कारण का जेसीबी घेऊन त्याचे पैसे जे आहेत ते वेळेवर न दिल्याप्रकरणी या सगळ्यांवरती कारवाई जी आहे ती केली असल्याची माहिती मिळते.
जी
कारण का वेगवेगळ्या प्रकारामध्ये हे हगवणे कुटुंब जे आहे ते सातत्याने चर्चेमध्ये येत होतं. अशा प्रकारचे आर्थिक व्यवहार जे आहेत ते अनेकांसोबत त्यांनी केलेले होते. अनेक चित्रपट निर्माते देखील या सगळ्या संदर्भामध्ये जे आहेत ते बोलण्यासाठी स्वतःहून पुढे आलेले होते. कारण का आर्थिक व्यवहार देखील हगवणे कुटुंबांचे व्यवस्थित नव्हते. अशा प्रकारचा निष्कर्ष जो आहे तो या सगळ्याच्या माध्यमातून निघताना पाहायला मिळाला आहे.
जी जी
त्यामुळे अशा प्रकारे खेडमध्ये जो गुन्हा जो आहे तो या सगळ्या संदर्भामध्ये म्हणजे जेसीबी घेऊन त्यांचे पैसे जे आहेत ते वेळेवर न दिल्याचा गुन्हा जो आहे तो या हगवणे दाम्पत्यावरती करण्यात आलेला होता, हगवणे कुटुंबावरती करण्यात आलेला होता.
जी
लता हगवणे आणि शशांक हगवणे या मायलेकावरती दाखल करण्यात आलेला होता. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये जी आहे ती ही सगळी कारवाई केलेली आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.